कॉम स्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेट साठी ई e सकाळ डॉट ला नक्की भेट द्या आता एक स्पष्ट केले केंद्र सरकारने के आधार कार्ड हे कुठलाही प्रकार आता पुरावा धरला जाणार नाही काही ठिकाणी असं समोर आलं की बोगस आधार कार्ड बनवले आणि ते कागदपत्र पण जेव्हा हो आधार कार्डला ला पोलीस विनंती करतात की त्यांनी कोणते कागदपत्र केले तर आधार कार्ड पोलिसांना माहिती देत नाही सुरक्षेचं कारण आता दोन गोष्टी झाल्या या या अनुभवाचा आधारावर मी केंद्रात पण जाऊन आलो परत मंगळवारी मी जात आहे आता एक स्पष्ट केले केंद्र सरकारने के की आधार कार्ड हे कुठल्याही प्रकाराचा पुरावा धरला जाणार नाही फक्त त्याचं नाव अब्दुल रहीम आहे त्याच त्याच कोड नंबर म्हणतो ना किरीट तुम्ही म्हणून आधार कार्डावर आता कोणी वाचू शकणार नाही नंबर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या विषयात इंटरेस्ट घेतला आहे केंद्रात पण एक कायद्यात बदल करण्याचा प्रयत्न चालू आहे की त्याच्यामुळे आधार कार्डची माहिती लवकरात लवकर यांना प्राप्त व्हावी पण या प्रकरणात तर जिल्हाधिकारी दोषी आहेत कारण की आधार कार्ड खरं आहे खोट आहे काय आहे हे यंत्र त्यांच्याकडे आहे तहसीलदार कडे आहे ते पोलिसांना कॉपरेट करत ओके संभाजीनगर शहरात एक हजार दोन हजार पाचशे पंचावन्न लोकांना

यात काही तर असं आहे की आधार कार्ड बोगस आहे आधार कार्डली एक जन्मतारीख यांनी जन्म प्रमाणपत्र दुसऱ्या तारखेचा दिलं आणि या संभाजीनगर महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी सुनावणी दरम्यान ऑब्जेक्शन घेतलं होत परंतु एम आणि जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना फाट्यावर बसवलं म्हणून मी आज अधिकृत माझी तक्रार दाखल केली आहे आठवडाभरात सुप्रीम कोर्टाचा निर्देशाप्रमाणे यात त्यांनी एफ आय आर मध्ये ट्रान्सफर होणार माझ्या तक्रारीत इथले एटीएम हे पहिले आरोपी आहेत त्या एटीएमनी सगळ्यांना फक्त आधार कार्डाचा आधारावर त्याला भारताच नागरिक बनवण्याचं प्रमाणपत्र दिलं आहे मी शंभर अर्जदार यांनी कधी खोटी माहिती दिली तेही पुरावे म्हणून दिले आहेत आणि दोन महिने सतत जिल्हाधिकाऱ्यांना तक्रार केल्यानंतरही त्यांनी संभाजीनगर आणि चिल्लोड मधला तपास होऊ दिला नाही म्हणून जिल्हाधिकाऱ्यांना ताबडतोब रजेवर पाठवा अशी विनंती आज सकाळी मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना केली आहे सगळे बांगलादेशी साहेब साहेब अर्ज ज्यांनी केला आहे त्यांनी असं म्हटलंय कि माझ्याकडे जन्म प्रमाणपत्र नाही त्याला जे सांगण्यात आलं था तेरा प्रकार, सतरा प्रकारचे पुरावे त्यापैकी एकही पुरावा तो म्हणाला माझ्याकडे नाही मग जर तुझ्याकडे नाही तुझ्या आईकडे नाही वडिलांकडे नाही बहिणीकडे नाही भावाकडे नाही कोणी चाळीस वर्षाचा कोणी कारण की हे आलेले अर्ज सत्त्याण्णव टक्के मुस्लिम बांधला देते उच्चारातले आणि त्या सत्त्याण्णव टक्के पैकी एक टक्के अर्ध त्याला आपण मायनर म्हणतो अल्प नाही नव्याण्णव नाही कुणाचं वय तीस कुणाचं बत्तीस कुणाचं पासठ अरे बासष्ट वर्ष पर्यंत तुमच्याकडे काहीच नाही कागदपत्र मग आमचं म्हणणं एवढंच आहे म्हणजे तू भारतातला एकही प्रमाणपत्र नाही आहे मग तो आहे कुठला बांगलादेशचा आहे पाकिस्तानचा ता आहे तालिबानी आहे अफगाणी आहे की घुजखोर आहे याचा तपास पोलिसांनी